जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, इथे खमंग असा आपला पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे आणि खूपच छान होतो आणि कुरकुरीत, अगदी हा महिनाभर पण टिकतो किंवा संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो आणि कमी साहित्यामध्ये हा मी बनवलेला आहे. तर झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि चविष्ट आहे. तर हा आपला गौरी गणपतीच्या सणासाठी हा एक पदार्थ असतोच महत्त्वाचा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे पातळ पोहे घेतलेले आहेत, छान चाळून घेतले. त्याच्यामध्ये थोडासा बारीक चुरा असतो, त्यामुळे चाळणीने चाळून घ्यायचे. पाऊण वाटी डाळे घेतलेले आहेत, एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून. तर 10-12 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. तर आता इथे मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये अशा पद्धतीने थोडे थोडे पोहे टाकून भाजून घेणार. अगदी ते कसे भाजायचे तर अगदी छान फुलेपर्यंत, आपण जसं तळतो ना त्या पद्धतीनेच हे फुलले जातात भाजताना पण. तर अशा पद्धतीने हे छान भाजून घेतल्यामुळे काय होतं, चिवडा आपला संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. तर आता थोडे थोडे टाकून आपण छान हे भाजून घ्यायचे. स्लो फास्ट गॅस करायचा आणि अशा पद्धतीने हे पोहे भाजून घ्यायचे. पोहे सगळे भाजून झाल्यानंतर आपल्याला बाकीचं जे साहित्य घेतलेलं आहे ते तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पोहे भाजून घेत आहे. बाकीचे राहिलेले पण याच पद्धतीने भाजून घेणार. तर आता आपले पोहे भाजून झालेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे छान तळून घ्यायचे. छान तडतड वाजेपर्यंत आपण हे शेंगदाणे तळून घ्यायचे, त्यामुळे आपला चिवडा चवीला एकदम खमंग लागतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इथे मी एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. तर आता हे आपले शेंगदाणे छान तळून होत आहेत. तर तुम्हाला इथे खोबऱ्याचा पण, सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून पण टाकू शकता. तर मी इथे टाकणार नाही, कारण आमच्याकडे आवडत नाही बऱ्याच जणांना, त्यामुळे मी इथे वापर करत नाही आहे. तसेच काजू पण टाकू शकता, पण मी इथे कमी साहित्यातच छान असा चिवडा बनवत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. तर आता शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. जे पोहे भाजून घेतलेत त्याच्यावरतीच हे काढून घ्यायचं.
त्याच्यानंतर आपण डाळे पण तळून घेऊया. असे तळून घेतल्यामुळे काय अगदी खमंग असा चिवडा होतो आपला आणि हे डाळ्याची चव पण खूप छान लागते. तर आता हे छान आपण डाळे तळून घेतलेले आहेत लाल होईपर्यंत, म्हणजे थोडासा लालसर कलर. तर काढून घेऊया आपण. डाळे तळून झाल्यानंतर आपण हिरवी मिरची पण याच्यामध्येच तळून घ्यायची आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर हे सगळं साहित्य खमंग भाजल्यामुळे चिवड्याची चव अप्रतिम होते. तर इकडे आपण मिरच्या चिरून घेतलेल्या ज्या आहेत हिरव्या त्या तळून घेत आहोत. बघा किती छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता तळून घेणार. अगदी सोपी, साधी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि नक्कीच तुम्ही करून पहा. चवीला खूपच भन्नाट लागते चिवडा हा. तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता संध्याकाळच्या वेळेस. तर आता आपण कढीपत्ता पण छान कुरकुरीत तळून घ्यायचा. तर आता हा कढीपत्ता आपण त्याच्यामध्ये नंतर शेवटी टाकूया, जेव्हा आपले मसाले सगळे टाकून झाल्यानंतर, कारण मग त्याचे तुकडे होतात. जेव्हा आपण मसाले मिक्स करतो ना त्यावेळेस मग कढीपत्त्याचे बारीक तुकडे होतात. तर कढीपत्ता हा शेवटी टाकायचा, त्यामुळे दिसायला पण छान दिसतो चिवडा आपला. तर अशा पद्धतीने आपला कढीपत्ता पण छान तळून झालेला आहे. आता हे थोडंसं तेल जास्त आहे तर आपण काढून घेणार आणि त्याच्यामध्ये नंतर मसाले टाकून घेणार. तर इथे मसाल्यामध्ये मी हळद घेतलेली आहे 1-1.5 चमचा, तसेच 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडासा हिंग घेतलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे. तर असं हे साहित्य घेतलेलं आहे. तर हे साहित्य अगदी बरोबर आहे अर्धा किलो चिवड्यासाठी. तर आपण ह्या गरम तेलामध्ये सगळं साहित्य टाकून घेतले, त्यामुळे छान त्याला तडका पण बसतो. गॅस बंद केलेला आहे, तेल गरम आहे तेव्हा आपण हे मसाल्याचे पदार्थ त्याच्यामध्ये टाकलेत. गॅस चालू असेल तर मसाले करपण्याचा संभव असतो. तर आता हे थोडं थोडं पळीने आपण त्या चिवड्यावरती किंवा पोह्यांवरती हे टाकून घ्यायचं मिश्रण आणि मिक्स करायचं. तर बघा कलर लगेच सुंदर येत आहे. अशा पद्धतीने हे तेल टाकून घ्यायचं. टाकून घेतल्यामुळे आपल्याला मिक्स करण्यास इझी पडते. तर आता हे सगळं आपलं मसाले टाकून झालेले आहे, मसालेवालं तेल आता छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तर कलत्याने करा किंवा हाताने केलं तरी चालतंय. वा, सुंदर असा कलर आलेला आहे. आणि हे मसाल्याचं तेल टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला हवं तर गॅसवरती हा टोप ठेवून थोडासा चिवडा गरम करून घ्यायचा, म्हणजे खूपच कुरकुरीत लागतो आणि अगदी शेवटपर्यंत तसाच राहतो. हाताने मिक्स करा किंवा अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. तर आता आपण हा जो आपण शेवटी कढीपत्ता टाकणार होतो तो टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर पण थोडंसं मिक्स करून घेऊया. तर बघा एकदम सुंदर असा कलर झालेला आहे. तर आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. अगदी झटपट अशी रेसिपी आहे आणि हा जेव्हा मुरतो ना तेव्हा खूपच चवीला भारी लागतो. तर आता सगळं व्यवस्थित मिक्स करून होत आहे आणि झटपट आपली ही रेसिपी झालेली आहे. दिसायला पण बघा सुंदर दिसत आहे, चवीला पण खूप छान झाला आहे. नक्कीच तुम्ही करून पहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. तर बघा खूपच सुंदर असा झालेला आहे, कुरकुरीत असा. दोन बोटामध्ये धरून चोरू एकदम त्याचा बारीक भुगा होतं, एवढा कुरकुरीत झालेला आहे. दिसायला पण सुंदर झालेला आहे. वा, मस्त.